दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये मालेगाव मर्चंट्स कॉपरेटिव्ह बँकेने आपल्या नफ्याच्या क्षमतेमध्ये गत वर्षापेक्षाही वाढ केली आणि या वर्षी भूतो ना भविष्यती सात कोटी अकरा लाख रुपयाचा निव्वळ नफा हा बँकेने या ठिकाणी मिळवलेला आहे. बँकेने चे जे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आहेत, हे अनेक वर्षापासून बँकेने एक स्वप्न पाहिलं होतं की ते शून्य टक्के आणायचं. तर आम्हाला अभिमान या गोष्टीचा आहे की शून्य टक्केही नाही तर शून्य टक्क्यापेक्षाही कमी बँकेने नॉन परफॉर्मिंग ॲसेटचं निव्वळ प्रमाण राखण्यामध्ये यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्याला आम्ही या सगळ्या शहरातल्या ठेवीदार, कर्जदार, सभासद, आपल्यासारखी बँकेवरती प्रेम करणारी सारी पत्रकार मंडळी आणि या शहरातील रहिवासी यांचे सगळ्यांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचा जो विश्वास, ज्या विश्वासार्हतेने तुम्ही या संचालक मंडळावरती विश्वास ठेवला, त्यामुळे आम्ही ही सर्व प्रगती या ठिकाणी करू शकलो. येणाऱ्या काळामध्ये बँकेने डिजिटलायझेशनकडे जाण्याच्या दृष्टीने अनेक पावलं या ठिकाणी आखलेली आहेत आणि अनेक काही काम पूर्ण पण झालेलं आहे. येणाऱ्या महिन्या दीड महिन्याच्याच कार्यकाळामध्ये आम्ही मोबाईल ॲपच्या द्वारे R T G S, N F टीच्या सुविधा या ग्राहकांपर्यंत पोहोचवतोय. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये क्यू आर कोड आणि फोन पे वगैरे सारख्या सुविधाही या ग्राहकांना या ठिकाणी मिळतील. बँकेने स्वमालकीच्या ज्या जागा या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत, त्या ठिकाणी अद्ययावत अशी इमारत या ठिकाणी उभारायची, त्याचबरोबर शाखांमध्ये आधुनिकीकरण करून नव्याने फर्निचरचं नूतनीकरण करण्याचं, अद्ययावत सुविधा या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा संचालक मंडळाचा या ठिकाणी मानस आहे. बँकेने नेहमी केवळ बँकिंग न करता सामाजिक सद्भावना आणि संवेदनशीलता ही सातत्याने जपलेली आहे आणि सामाजिक दृष्टिकोनातून काही पावलं ही नेहमी मालेगाव मर्चंट्स कॉपरेटिव्ह बँक ही उचलत असते. म्हणून येणाऱ्या वर्षभराच्या सर्व कार्यकाळामध्ये ज्या नवीन इमारती आमच्याकडे त्या ठिकाणी होतील, तिथं सहकाराबरोबर बँकिंग क्षेत्रातील अद्ययावत असलेली लायब्ररी, पुस्तकं ही उपलब्ध होतील. जी नवीन मुलं शहरातील बँकिंग क्षेत्राकडे आकृष्ट होत आहेत, त्यांच्याकडे येऊन ते भविष्य या ठिकाणी बघतायत, त्यासाठी एक ट्रेनिंग सेंटर, ऑनलाईन सुविधा या सर्व बँकेच्या वतीने त्यांना विनाशुल्क या ठिकाणी देता येतील असा मानस संचालक मंडळाने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये किंवा थोड्याफार अधिकच्या या काळामध्ये आम्ही हे सर्व निर्माण करू शकू, याकरता पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हेच या बँकेचं बलस्थान आहे, हे सातत्याने मिळत राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.